तांभोजे परिसरातील शेतकऱ्यांचे हाल अखंड सुरूच आहेत ओंकार हत्तीने सलग सातव्या दिवशी शेतात ठाण मांडत पिकांची नासधूस केली आहे भीतीमुळे शेतकरी शेतात जाण्यास धजावत नाहीत वनखत्याचे हंगामी कर्मचारी फटाक्यांच्या आवाजाने हत्तीला हटवण्याचा प्रयत्न करत असले तरी त्याला काही फरक पडत नाही अखेर तज्ज्ञ हत्ती पकडणारे अद्याप का आणले गेले नाहीत असा संतप्त प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे आज सैलेश सामान म्हणून त्याचे माड उडाले माडया लागते माड दिसता एक उडाला आणि बारके धाकटे ते उडला अनिकेत पाटील त्याचे आले ते उडाले आणि आज ती ने वचन देवता सकल परत मात्र पास करता येता मनशा फॉरेनर कसे पास करतात ते टाईप सध्या ते झाले दुबई किती आज आज सात दिस झाले काय जायना पुढे प्रोसेस प्रोसेस काय ना ऑफिसर येऊन सांगून गेला पण एक्शन ॲक्शन किती नाही हे बाबळे हे आप आता त्यांचे फॉरेश लेबर ते बाबळे आसा ते आपल्यानी ट्राय करतात त्याला रोखून धरपा इतलेच आणि पुढे किती जाय जायना आता शेतकरी शेता नाही वाचा ना त्यांना नुकसान कसे वाचले ना लोकांचे आता ते म्हणतात आपले आता गायी चारो ना म्हणतात आपले दुधाक लॉस म्हणतात शेतकरी आमची एक रिक्वेस्ट असतात डेप्युटी कलेक्टर आमक येऊन ओल्डी ह्या सांगून घे तुम्ही हे करू नका आता आम्ही किती खर्च ते त्यांनी सांगचे येऊन दो हा हा येऊन सांगचे ते किती आता आम्ही करचे सात दिस झाले कोण आमका हा किती येऊन सांगू तयार ना किती खर्च आम्ही विचारचे कोणा विचारचे आणि कोणी सांगचे आमका ते येऊन कोणी ते लोकांना हांगा येऊन सांगचे लोकांना लो लोक हे सिच्युएशन आता कायदो हातीत घेतलो आणि किती केले आणि झाले किती कोणाचे अटॅक झालो कोण जबाबदार रिस्पॉन्सिबल कोण हे हे घेतले फॉरेस्ट ऑफिसर आणि टँक फॉरेस्ट ऑफिसरकच मारले कोण रिस्पॉन्सिबल आ आमी राखता त्या वाय लाईन वेळ ते किती करू शकता ते सांगून येईना कोणा छान आता आता स्टेज तू पहिले काय धावताल ते आणि लेबर ले काय धावताले ते हा किती खर्च कोणी घ्यायचे किती को एक्झॅक्ट एक आता खर्च किती ते आमका कळ आता काय तो आता घ्यायचं काय बेस्ट असे तो वाचा सर वाट पोहची आमचे काबार जायचं आम्ही इतले मेहनत घेऊन केली आहात आता माड झाडे लायली आहात कोपळी खोपळी सरकार दरबी जी दखल म्हणता पण ते आहेत सव्वा दिस झाले फॉरेस्टाचे आपल्यापर्यंत काम करता फॉरेस्टाचे आपल्यापर्यंत काम की करता एक चढात च ते किती करता बॉम्ब लायता बॉम्ब लावून कोण कवळं नाल्या कबूतर वतले हे दोल्लो हट्टी तर वाचू शकना नुकसान म्हणपाक गेला माझे तर भाटात ते कम्प्लीट कॉलॅप्स केला आणि असे आमचे सात आठ जण असा पाटील आणि धुरी असा जयते असा आणि सरकार दरपणी यंत्रणा हा ती कम्प्लीट टोटली फेल ठरलेली असा सर <imitation> आता हाय लेवल तुम्ही सुद्धा जायते फॉर्टी सर आमका सपोर्ट केला आणि न्यूज पावला वर पण आयच्या मेरेन काय म्हटलं काय का ना आय तर आणि काल तो सामको गावात तुम्ही स्वतः पहिला तो आमच्या गावात अटॅक कसं करता आला आणि त्या का कसं धावण्याला ती जर पोवपाक गेला जाल्या तो इतल्या पैशा म्हटलं तो चारशे किलोमीटर हांगा पावला कमीत पैसे हा विचारलं त्यांना आमच्या फॉरेस्ट खुंच्यान हांगा ते म्हणजे थंच्यान हांगा येऊपाकच त्या कामात दोन तीन दीस असे चलत वत माझा तर हा किती म्हटलं इतक्या जर तो चार दिसून पावता तर आमचे एक वीस मिनिटांची वाट असा पण अजून पावना हि दुसरे म्हटलं पहिलीच आमदार बाबू आजगावकर म्हणतो अरे हा तुमचं सेवक नोकर हे ते आपण जाय ते फावटी ही आपली कर्मभूमी पण बाबू आजगावकर ही बातमी पावल्या का त्या पेपर वाचिना ते आम्हाला कळना कित्याक तो म्हटलं आपण असा ट्वेंटी सेव्हन इलेक्शन आपण लढतो तुमच्या वांगडा असतो पण आणि त्याने एक साधं फोन सुद्धा करू सर आमचं चांगला